तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश, आजच्या सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज आलो लेंडर भरायला. तर आपण पाहू शकता, बा खाली लेंडर आहे. तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे मित्रांनो. सध्या आता ह्यो पाता घेतला आहे 500 रुपयात उतारा.
म्हणजे काय तिच्याकडून 400 रुपये गेले हा.
तर पाहू शकता आपण. आणि सध्या आता आम्ही हे मित्रांनो, हे शेत पाहुण्याचं मित्रांनो, इकडं आले खड्डा भरायला आलो, गावाच्या बाहेर आलेलो आहे. तर ही आम्ही खेप घेतलेली मित्रांनो, आता 500 रुपयात घेतली मित्रांनो. आता हे शेतकऱ्याकडून विकत घेतले आम्ही. तर हे लेंडर पाहू शकता तुम्ही लगेच. आणि याच्यावर आम्ही आता जाणार फॅक्टरीला घेऊन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि आता पोयात आपला फायदा होतो का नुकसान होतो. तर आम्ही घेतला शेतकऱ्याकडून 500 रुपयात. आता पुढं पोयात काय होतं. तर चला, इथे भरून आमची गँग भरू लागली, आता आम्ही भरतोय. चला जाऊयात. फेक पुढं, फेक फेक फेक. आज दार फेकून जात तो कपकन. तर बघू शकता, इथला मटेरियल आमचा मित्रांनो 500 रुपयात घेतलेला आहे आम्ही शेतकऱ्याकडून आता ही. आणि आमची आली भरली पाहिजे एवढी एवढी. पोयात काय होतं.